श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनातल्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करत हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा स्वामी भक्त असाल, तुम्हाला सुद्धा स्वामींचे व्हिडिओ पाहायला आवडत असतील, स्वामींवरती तुमचा विश्वास श्रद्धा असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. कारण या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते. त्याचबरोबर आपल्या हिंदू मराठी धार्मिक सणांची संपूर्ण माहिती अचूक देण्याचा तुम्हाला प्रयत्न करत असते आणि मला आलेले वेळोवेळी आलेले अनुभव स्वामी महाराजांचे तुमच्याशी शेअर करत असते. तर चला, जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, उद्या आहे आपल्या सगळ्यांच्या लाडक्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकटदीन. आता प्रकट दिनानिमित्त खूप सारे व्हिडिओ ऑलरेडी मी आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेले आहेत आणि काहींची सेवा तर 21 दिवसांपासून सुरू झालेली असणार. मागील 21 दिवसांची जी सेवा आहे ती सुरू झालेली असेल, काहींचा उद्या उद्यापन असेल, काही एक दिवसीय पारायण करणार असेल किंवा काही वेगवेगळ्या कुठल्या ज्या होतील त्या सेवा स्वामींच्या करणार असाल. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अशी सेवा सांगणार आहे, हा असा उपाय एक सांगणार आहे जो उपाय तुम्ही फक्त स्वामींसमोर बसलात ना की तुमच्या म्हणजे मनातल्या ज्या इच्छा असतील त्या पूर्ण होणार आहेत, जे काही दुःख तुमच्या मनामध्ये आहे ते संपणार आहे. तर मंडळी, जर तुम्ही सुद्धा खूप दुःखात असाल, सतत विचार करण्याची तुम्हाला सवय लागलेली असेल किंवा सतत आयुष्यामध्ये एकटं एकटं वाटत असेल, कुठल्याही गोष्टींमध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, खूप संकटात आहात, खूप अगदी खूप संकटात आहात, आयुष्यामध्ये बऱ्याचदा अशी परिस्थिती पहा की आपण एकदम हतबल होऊन जातो परिस्थिती पुढे आणि आपल्याला काहीही सुचत नाही. तर अशा वेळी कुठला उपाय करायचा आणि प्रकट दिनानिमित्त जर तुम्हाला स्वामींची कुठलीही सेवा करायला मिळणार नसेल किंवा मग असंही असतं बघा, कधी कधी आपली इच्छा होत नाही की आपण swamiseva करावी, कारण आपण तशा परिस्थितीमध्ये नसतो. कारण मी सुद्धा अनुभव घेतलेला आहे तशा परिस्थितीचा. ही एक अशी विशिष्ट परिस्थिती येते की आपल्याला देवासमोर सुद्धा म्हणजे पारायण नको करू किंवा नामस्मरण नको करू अशी आपली परिस्थिती होत असते. म्हणजे कुठलीही गोष्ट आपली करण्याची इच्छा नसते. तर अशाने कुठला उपाय उद्या करायचा आहे आणि हा उपाय उद्याच काय करायचा आहे, कारण उद्या आहे स्वामी महाराजांचा प्रकटदीन आणि या दिवशी जर तुम्ही हा उपाय केलात ना तर तो उपाय किंवा ती इच्छा जी तुम्ही स्वामींना सांगणार आहात ती पूर्ण होण्याचे चान्सेस खूप आहेत, खूप म्हणजे खूप आहेत. कारण एक तर आपण दुःखात असतो, संकटात असतो, त्यामुळे जी आपण विनंती स्वामींना करतो, जी स्वामींशी बोलतो ना, ते डायरेक्ट स्वामींपर्यंत जाऊन पोचतं, कारण ते आपण आपल्या मनापासून बोलत असतो, त्यामुळे ते स्वामींपर्यंत पोहोचत असतं आणि त्यामुळे त्या इच्छा आपल्या पटकन म्हणजे पूर्ण होत असतात. तर अशांसाठीचा हा सोपा उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे आपला हा आजचा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा.
तर मंडळी, हा उपाय मी स्वतः केलेला आहे, खूपदा केलेला आहे. जेव्हा जेव्हा मी दुःखात असते किंवा मला खूप वाईट वाटतं, एखादं विचित्र संकट अचानक असं होतं आणि एखादं संकट आपल्या आयुष्यामध्ये येतं, सगळं खूप सुरळीत चाललेलं असतं आणि अचानक काहीतरी होतं आणि मग आपल्याला सुचत नाही की आता काय करावं आणि आपण तशा परिस्थितीत नसतो की आपण स्वामींची कुठली सेवा करू, कारण पटकन आपल्याला कुठली सेवा करणं हे सुद्धा आठवत नसतं. तर मग अशा वेळी काय करायचं, खास उपाय मी बऱ्याचदा माझ्या आयुष्यामध्ये केलेला आहे आणि कधी कधी करते, जेव्हा मला वाटतं तेव्हा मी हा उपाय करत असते. आता तुम्हाला सांगते, उद्या आहे प्रकटदीन, स्वामींचा प्रकटदीन आहे. या दिवशी जर तुम्हाला कुठलीही सेवा करण्याची इच्छा होत नसेल, खरं तर swamiseva जर तुम्ही करणार असाल, फक्त मी सांगते करा, एक दिवसाचं पारायण करा, 3 दिवसाचं करा, 7 दिवसाचं करा, तारक मंत्राचं अनुष्ठान करा, नामस्मरण, हे सांगते म्हणून करण्याला काहीच अर्थ नाही. जोपर्यंत तुम्हाला आतून वाटत नाही की आपण स्वामींची सेवा करायची तोपर्यंत त्या सेवेला काहीही अर्थ नाही. दुसऱ्यांनी सांगून जर आपण ती सेवा केली ना तरी काहीच अर्थ नाही. आपल्याला आतून वाटलं पाहिजे की हो, आता मला स्वामींची ही सेवा करायचीच आहे, कारण स्वामींनी माझ्या आयुष्यामध्ये अशा अशा प्रकारचं चांगलं मला काहीतरी दिलेलं आहे, त्यामुळे करायचे आहे. कधी कधी माझ्या आयुष्यामध्ये सगळं वाईट घडतंय आणि म्हणून मला करायचे आहे. अशा दोन पद्धतीच्या सेवा आपण करत असतो, पण त्या आतून मनातून यायला लागतात. आपल्या आतून मनातून इच्छा असेल तर त्या सेवेला अर्थ आहे आणि त्यामुळे तशा प्रकारची जर मनापासून केलेली जी आपण सेवा आहे ना, त्याच इच्छा आपल्या पूर्ण होत असतात. त्यामुळे काय करायचं आहे, प्रकट दिनाच्या दिवशी खूप हातबल असाल, परिस्थिती पुढे तुम्ही गुडघे टेकलेले असाल किंवा खूप संकटात खूप दुःखात असाल ना, हा एकच उपाय करायचा, फक्त 2 मिनिटाचा उपाय आहे. आणि तो म्हणजे तुमच्या घरामध्ये आता प्रकट दिनाच्या दिवशी कधीही तुम्ही तो उपाय करू शकता. फक्त तुमच्या घरामध्ये कोणीही नसेल किंवा तुम्ही जिथे बसणार आहात तिथे कोणीही नसेल अशा ठिकाणी तुम्हाला बसायचं आहे. मग तुम्ही स्वामींचा फोटो घेऊन बसू शकता आणि देव्हाऱ्यासमोर बसाल तर अतिउत्तम, कारण ज्या रूममध्ये आपला देव्हारा असतो ना, ती रूम त्या देव्हाऱ्याने आपलं घर तर पवित्र करतच असते, पण ती रूम असते ना ती पूर्ण आध्यात्मिक त्यात असं म्हणजे आपण पहा कधी पण ज्या रूममध्ये देव्हारा असतो तिथे गेलो की एक वेगळ्याच प्रकारचा तो सुगंध असतो ना, त्यानेच आपल्याला असं काहीतरी आतूनच एकदम पॉझिटिव्ह वाटत असतं. तर तुम्ही देव्हाऱ्यासमोर बसले तर अतिउत्तम. आता तुम्हाला सांगते, स्वामींसमोर बसायचं आहे, अगदी मांडे घालून बसा, हात नाही जोडले तरी चालेल, पण आपण स्वामींसमोर जातो ना आपले हात न कळत जोडले जातात, हे माझ्याकडून तुम्ही लिहून घ्या, कारण माझ्या बाबतीत होतं असं. मी स्वतः या सगळ्या गोष्टी फेस केलेल्या आहेत, सगळ्या गोष्टी मी केलेल्या आहेत, सगळ्या गोष्टींतून हळूहळू हळूहळू मी बाहेर आलेले आहे. किंवा खूप मानसिक त्रास असताना सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता की आता मी काहीच मला सुचत नाही आणि मला हा काय करू स्वामी, तर काय करायचं, स्वामींसमोर बसायचं आहे. जर तुमच्या मनात काहीतरी कोणाचे तरी बोलणं तुमच्या मनाला टोचलेलं असेल, लागलेलं असेल, जास्त करून जवळच्या व्यक्तींचं जे बोलणं असतं ना त्याने पटकन आपल्या डोळ्यामध्ये पाणी येत असतं. पण असं असतं ना की आपण रडून तरी काय करणार, एक वेळ अशी येते ना आपल्याला वाटतं की काय रडून, कारण आपण रडतोय त्या गोष्टीचा काहीच उपयोग नाहीये, आपण रडतोय आपल्यालाच त्रास होतोय. मग अशा वेळी काय करायचं, ज्या काही गोष्टींचा तुम्हाला त्रास होतोय, तुम्हाला रडू येतंय, स्वामींसमोर बसायचं. सगळ्यात अगोदर सगळं जर तुमच्या डोळ्यातून अश्रू येत असेल ना, सगळं रडून घ्या. मी तर म्हणते संपूर्ण मोकळं व्हायचं, रडून घ्यायचं. आणि त्यानंतर तुमच्या मनामध्ये काही चांगल्या गोष्टी असतील, काही वाईट गोष्टी असतील, त्या सगळ्या स्वामींशी शेअर करायच्या आहेत. एखाद्या विषयी वाईट असेल तर खरंच मला स्वामी असं वाटतंय आणि ही व्यक्ती माझ्याशी अशी वागतीये किंवा मला ह्या या परिस्थितीचा सामना करावा लागतोय, सगळं जे काही चांगलं वाईट असेल आणि एखादी गोष्ट माझ्या हातून मला चांगली करायची तुमच्या आशीर्वादानं, जे काही आहे तुमच्या मनात ते सगळं स्वामींशी बोलायचं. जे दुःख आहे, जे संकट तुमच्यावरती आलेलं आहे त्याविषयी संपूर्ण माहिती स्वामींना तुम्हाला द्यायची. आता स्वामी तर सगळं पाहत असतात, स्वामीच सगळ्या गोष्टींमधून आपल्याला बाहेर काढत असतात, पण आपल्या तोंडून जेव्हा आपण ती अगदी कळकळीने स्वामींना विनंती करतो की ती इच्छा पूर्ण होऊ द्या, तर ती स्वामींपर्यंत पटकन पोहोचत असते आणि ती इच्छा पटकन आपली पूर्ण होत असते. त्यामुळे कोणाही विषयी मनात द्वेष असेल स्वामींशी बोलून टाका.
कोणाकडून तुम्ही दुखावले गेला असाल किंवा तुमच्याकडून कोणी दुखावलं गेलं असेल आणि तुम्हाला सॉरी म्हणता येत नसेल कुठल्याही कारणाने असो, मग स्वामींशी बोलून टाका. जर तुम्हाला खरंच सॉरी म्हणणं, कधी कधी असं असतं की आपल्याला सॉरीसुद्धा म्हणता येत नाही पटकन एखाद्या व्यक्तीला, तर तेव्हा स्वामींशी बोला. कुठलं संकट, खूप मोठं संकट आहे तुमच्याशी म्हणजे तुमच्यावरती आणि तुम्हाला आता सुचत नाही आहे की आता काय करावं. सगळ्या चांगल्या वाईट काही गोष्टी असतील ना, सगळ्या स्वामींशी बोलायच्या. आता माझ्याच बाबतीत मी मागच्या महिन्यात सुद्धा एक व्हिडिओ त्या संदर्भात शेअर केलेला आहे की एक अशी वेळ आली होती की मला काहीच सुचत नव्हतं की आता मी काय करू, आणि स्वामींसमोर बसले, खूप म्हणजे खूप रडले, स्वामींशी सगळं बोलून टाकलं, जे काही मनात होतं चांगलं वाईट सगळं स्वामींशी बोलले. ज्या व्यक्तीचा राग आला होता त्या व्यक्तीविषयी सुद्धा बोलले की का, म्हणजे बऱ्याचदा आपल्याला असा प्रश्न पडतो की हा व्यक्ती आपल्याशी असं का वागला, तर त्याचा त्रास नाही करून घ्यायचा. त्याचा पिंड तसा असतो, त्याचे विचार तसे असतात, त्याची विचारसरणी तशी असते, त्याचे संस्कार तसे असतात, तो आपल्याशी तसंच वागणार, आपण त्याच्याशी कसंही वागलं तरी. त्यामुळे आपण स्वामी भक्त आहोत, आपण स्वामी मार्गात आहोत, त्यामुळे आपण व्यवस्थितच प्रत्येकाशी वागलं पाहिजे. आणि समजा एखाद्या व्यक्ती नाहीच सुधारत, तो आपल्याशी नेहमी निगेटिव्हच वागतोय, तर मग अशा व्यक्तींना दुर्लक्षित करायचं, त्यांच्या जास्त सहवासात राहायचं नाही. एकटं राहिलेलं चांगलं, वाईट लोकांच्या वाईट विचार किंवा वाईट प्रवृत्तीच्या लोकांमध्ये राहण्यापेक्षा एकटं राहिलेलं कधीही चांगलं. त्यामुळे प्रकट दिनाच्या दिवशी आज छोटासा उपाय नक्की करून पहा. तुम्हाला सांगते, हा उपाय तुम्ही ज्या क्षणी स्वामींशी बोलाल ना, त्याच्या दुसऱ्या क्षणापासून तुमचं अर्ध दुःख तुम्हाला लगेचच कमी झाल्याचं जाणवेल. म्हणजे एवढा आधार वाटतो आपल्या एक त्या क्षणापासून स्वामींचा एवढा आधार वाटतो ना की असं वाटतं नाही आता स्वामीसोबत आहेत ना, तर कुठलंही संकट मी पेलू शकतो, कुठल्याही आव्हानांना मी सामोरं जाऊ शकतो, एवढी ताकद आपल्यामध्ये येते. आणि मग काय करायचं, ज्या गोष्टींचा त्रास होतोय ना त्या गोष्टी हळूहळू आपण सोडून द्यायला सुरू करायचं. त्या गोष्टींच्या मार्गातच आपण जायचं नाही, त्यामुळे आपल्याला त्रास होणार नाही. त्या व्यक्तींच्याच मार्गात आपल्याला जायचं नाही. दुर्लक्षित करायचं, शक्यतो असं दुर्लक्ष करायचं आणि कुठल्याही प्रकारचं प्रत्युत्तर कधी कोणाला करायचं नाही.
प्रत्येकाची वेळ येते, सगळं स्वामी पाहून घेतात. कोणाला माफ करणं आपल्या हातात नाही आहे. एखादा आपल्याला दुखावतो आणि नंतर म्हणतो की मी म्हणजे चुकलं किंवा असं होतं, तर कसं असतं, एखाद्याची चुकी माफ करणं आपल्या हातात नाही. जे परमेश्वर कशासाठी बसलेला आहे तो सगळं न्यायनिवाडा व्यवस्थित करत असतो. त्यामुळे कुठलंही दुःख असो, कुठलीही अडचण तुमच्या आयुष्यामध्ये आलेली असो, खूप संकटात असो, तर हा एक उपाय स्वामींसमोर बसून प्रकट दिनाच्या दिवशी करू शकता, इतरही दिवशी करू शकता. पण उद्याच्या दिवशी जर तुम्हाला कुठलीही सेवा करायला मिळाली नाही ना, तर फक्त स्वामींशी बोला. जेव्हा आपण स्वामी मार्गात येतो, जेव्हा आपण स्वामी भक्त होतो, तेव्हा स्वामींना प्रसन्न करण्यासाठी, स्वामींचा अनुभव प्रचिती येण्यासाठी आपल्याला स्वामींशी बोलणं खूप गरजेचं आहे. कारण ज्या क्षणी तुम्ही स्वामींशी बोलाल ना, त्या दिवसापासून तुम्हाला स्वामींचा अनुभव, स्वामींची प्रचिती येतेच, ते आल्याशिवाय राहणार नाही. माझा स्वतःचा अनुभव आहे. स्वामी आपल्याला प्रत्येक गोष्टीतून तारत असतात, प्रत्येक संकटातून स्वामी आपल्याला वाचवत असतात. आता आज एक म्हणजे थोडक्यात एक घटना घडली माझ्यासोबत आणि त्यातून कसं स्वामींनी मला वाचवलं, म्हणजे स्वामींनी वाचवलं असं मी म्हणणार नाही, पण तुम्हाला उद्या मी ते शेअर करणारच आहे. तुम्हाला समजेल आणि तुम्हीच ठरवाल मग की स्वामींनी वाचवलं का कुणी वाचवलं. कारण प्रत्येकालाच अनुभव येतो असं नाही, आणि ज्याला येतात त्याला मग वेळोवेळी अनुभव देत असतात. आता काय सांगायचं या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला की तुम्ही कितीही संकटात असाल तर स्वामींशी बोला. स्वामींशी बोलल्यानंतर प्रत्येक संकटातून मार्ग हा निघतोच निघतो. कारण कुठलीही गोष्ट असो, त्या गोष्टीला म्हणजे कुठलाही प्रश्न असो, त्याला उत्तर हे असतंच असतं. फक्त ते शोधण्यासाठी स्वामींची मदत आपल्याला हवी असते. स्वामींचा हात वरद हस्त आपल्यावरती हवा असतो. त्यामुळे अशा प्रकारे एक उपाय नक्की करून पहा, 2 मिनिटे स्वामींसमोर बसून. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि उद्याच्या प्रकट दिनाच्या माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना खूप साऱ्या शुभेच्छा. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत ही स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.